अवकाळी वादळामुळे व पावसाच्या झालेल्या नुकसानीमुळे पाहणी करून पडझड झालेल्या घरांना आवास योजनेतून घरकुलाचा लाभ देण्याबाबतची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सांगितले आहे. मंगळवेढा तालुक्याच्या ग्रामीण भागात अवकाळी वादळामुळे 100हून अधिक घरांचे पत्रे उडून गेले आहेत. जनावरांच्या शेडचे नुकसान झाले आहे. फळबागा व त्यावरील आच्छादनही नुकसान झाले आहे. तर ठिकाणी जनावरेही जखमी झाले आहेत. नागरिकांना देखील पत्र्यावरील दगड पडून जखमी झाले आहेत. झालेल्या नुकसानाची पाहणी त्यांनी केली आहे. त्यावेळी ते जालिहा येथे बोलत होते. त्यांच्या समवेत दामाजी कारखान्याचे संचालक औदुंबर वाडदेकर, युनुस शेख, माजी सरपंच सचिन चौगुले, नाथाबा शेंगडे, सोनेश कांबळे, भारत शेंबडे, आप्पासो सोलनकर, मनोज सोलनकर, दत्ता कर्वे, अंकुश शेंबडे, नाना टपरे, मारुती शेंगडे, दत्ता शेंगडे आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नुकसानाची पाहणी केल्यानंतर शेतीपेक्षा घराचे नुकसान हे अधिक असून घराच्या नुकसानाचे मूल्यांकन जास्तीत जास्त करून त्यामध्ये एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या व वादळामुळे अनेक घरांची पडझड झाल्यामुळे लाभार्थ्यांना त्यांची घरे पुन्हा बांधून देण्याचे आवाहन केले आहे.